लागते
हीच आहे मग.
मग झालं कसं काय ना? बारा टक्के बारा टक्के नाही झाले, छत्तीस टक्के होता ते उतरली तेवढी, बारा टक्के शिल्लक राहिली असं सांगा. माझी पिन देऊ का?
बसत नसती तशी.
बसते की तिथं कोट पिन?
काय ते इथं खाली ही कर, खाली ही कर.
अहो इथं गेलं की
ब्लॉग आहे लक्ष्मण. काय तुम्ही काय मला इथं बसायला येईल नाही नीट.
काढायला लागलेत.
आणि इकडे इकडे
तुम्हाला सांगितलं पुढे या तर काय तुम्ही बेड्या करायला लागलात. या इकडे चला पुढे. मंकी मंकी बघ, मंकी बघ, हो का, हो का,
हो मग तुम्ही थांबा थांबा. हो लावायचं बाकी पैसे
हे बघ, हे दिसतंय का?
दारू द्यायला लागले त्याला तो.
पुढं सगळ्या ठिकाणी ते.
हे ते बाळाला घेऊन बसली होती.
मागं पिल्लू घेऊन, ओ पिल्लू घेऊन चालले ते.
थांबवलं की लोकांनी गाड्या, आपण का थांबवलं?
मोर मंकी मंकी.
काय भारी वारी.
ते बघ, ते बघ, हो, ते बघ.
पाऊस आता सध्याला खूप प्रमाणात आहे आणि बघू शकता पूर्ण जे वातावरण आहे ते एकदम असं हे करत आहे, ढगाळ वातावरण आहे, पुढचं काही सुद्धा दिसत नाही आपल्याला. आणि अतिशय खूप प्रमाणात पाऊस जो आहे तो आपल्याला इथे पाहायला मिळतो. मित्रांनो, निसर्ग म्हणजे काय असतो तो आपण इथं समोर पाहताय. बघू शकता पाण्याचं जे प्रमाण आहे ते खूप प्रमाणात आहे. आणि बघू शकता इथं डोंगर भाग आहे, पूर्ण दर्या म्हणतात तिथे.
सध्या इथं काम चालू आहे. शूट करताना सुद्धा भीती वाटायला लागली, एवढा प्रेशर आहे पाण्याचा. अतिशय खतरनाक आहे म्हणायचं. अय भैया फोटो काढ की. असा एक ब्लॉग मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि अशा तऱ्हेने आम्ही तुम्हाला धबधबा दाखवतोय. बघू शकता सुंदर सुंदर असा नजारा जो आहे तो आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. आणि बघू शकता मित्रांनो, हा डोंगर भाग आहे पूर्ण आणि रिक्षा असू शकते बरं. काय यार ब्रो, असं गोल फिरा.
बघू शकता मित्रांनो, इथं सगळ्या ढगाचं खाली ढगा ढग खाली आला.
हम्म बोल.
किती वेळ आहे धबधबा आणखी ये
म्हणजे आता ही सगळं धुरळा आहे ना, ती वर जातो ढग आणि ढग बनतो.
हा
अजून असंच खाली जायचं आता. एवढं वर आलोय का, तेवढं खाली जायचं.
म्हणजे अर्धा तास.
आहो एक तास बघा ना मग माझं
बघू शकता, बघू शकता किती गर्दी आहे.
एवढं नाही. गप्पा राव यांनी बडाबडा करायला लागले मावत आणखी.
त्यांच्या त्यांना सांगायचंच नसतंय तर काय बी सांगायचं नाही.
मग तर काय अहो म्हणजे कोण पण यायला लागल्यावर आले गेले म्हणजे सांगतो ना माणूस की हा त्याने बसले जाऊन उंचावर.
पण मी होती का नाही
बघू शकता मित्र,
मग तर काय कुठलं त्रास
चालू गर्दी चालू.
झाड दिसायला लागले मोठा.
आता झाडापाशी तुम्ही.
तिथे भैया.